ज्येष्ठ समाजसेवक तथा काँग्रेस नेते महादेव कोगनुरे यांना दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात यावी अशी मागणी वीरशैव जंगम समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे.
एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा दक्षिण सोलापूर काँग्रेसचे नेते महादेव कोगनुरे यांना दक्षिण सोलापूर विधानसभेची उमेदवारी मिळावी म्हणून वीरशैव जंगम समाज सामाजिक संस्था सोलापूर यांच्या वतीनं ज्येष्ठ नेते तथा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे तसंच नूतन खासदार प्रणितीताई शिंदे यांना निवेदन देण्यात येऊन मागणी करण्यात आली. यावेळी वीरशैव जंगम समाज सामाजिक संस्थेचे जिल्हाध्यक्ष मल्लिकार्जुन हिरेमठ, जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट इरेश स्वामी, महिला अध्यक्ष नीता स्वामी, कार्याध्यक्ष धानामाताई मदली, दक्षिण सोलापूर तालुका युवाध्यक्ष ओमकार स्वामी, बसवराज सारंगमठ, किरण स्वामी, सागर स्वामी, राचय्य मठपती, सचिन मठ, बसवराज मठपती यांच्यासह जंगम समाजाचे असंख्य बांधव उपस्थित होते. वीरशैव लिंगायत समाजातील समाजसेवक महादेव कोगनुरे यांना दक्षिण सोलापूरमधून राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी देण्यात आल्यास निश्चितच ते विजयी होतील. दक्षिण सोलापूरमध्ये लिंगायत समाज हा मोठ्या प्रमाणात आहे. याच लिंगायत समाजातील एक स्वच्छ प्रतिमा म्हणून तसंच ज्येष्ठ समाजसेवक म्हणून महादेव कोगनुरे ओळखले जातात. याचा अधिक फायदा त्यांना होणार आहे. ते गेले कित्येक वर्षांपासून सामाजिक काम करत असून त्यांनी राजकारणात यावं अशी दक्षिण सोलापूर तालुक्यातील जनतेची मोठी इच्छा आहे. आमचा देखील यास पाठिंबा असून त्यांना दक्षिण सोलापूर विधानसभेची उमेदवारी देण्यात यावी असं वीरशैव जंगम समाजाचे संस्थापक अध्यक्ष मल्लिकार्जुन हिरेमठ यांनी या निवेदनात नमूद केलं आहे.